शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस. श्री अशोक बाळासाहेब धोपटे सर, मुक्काम पोस्ट पोहांडूल, तालुका मानवत, जिल्हा परभणीसाठी लोडिंग चालले. मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ, जो नारळ लावल्यानंतर आपल्याला अडीच ते तीन वर्षात फळधारणा चालू होत्या. क्रॉस पॉलिनेशन केरळमधली जात आहे, बुटकी जात आहे. खात्रीशीर रोपाबरोबर आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आजी तसं रोप ठेवू नकोस, डायरेक्ट गाडीत घेऊ त्यात, सर्कस करू नकोस तशी, डायरेक्ट गाडीत जाऊ दे, तसं उचला उचली करू नको. बघू शकताय साहेब, जी रोपं आपण मलेशियन ग्रीन डॉर्फ केरळमधली क्रॉस पॉलिनेशन जात देतोय, दीड वर्षाचं रोप आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. मलेशियन ग्रीन डॉर्फ म्हटलं आजी डायरेक्ट गाडी जाऊ दे. ही जात जी आहे ही क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं शेतकरी बंधूंना आपल्याला अडीच ते तीन वर्षात फळधारणा चालू होते. महाराष्ट्रात माझ्या सातशे बागा लागलेल्या आहेत, त्यामध्ये जालना असेल, त्याचबरोबर नाशिक असेल, तसेच सोलापूर, सांगोला ह्या भागात आपल्या लागवडी झालेल्या आहेत. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी, अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल. आता मलेशियन ग्रीन डॉर्फ ही जात आहे, ही जात आपल्याला क्रॉस पॉलिनेशन असल्यामुळं आजी हे रोप ठेव बाजूला, बाजूला ठेव रोप दे. बघू शकतोय आपण मलेशियन ग्रीन डॉर्फ गाडी भरताना स्वतः मी असल्यामुळे जे रोप खराब वाटते ते बाजूला काढलं जाते. यासाठीच म्हणतोय आपला विशेष भारी असतो. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी, अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल. आता ह्या जातीमध्ये आपण क्रॉस पॉलिनेशनसाठी साहेबांना गंगा बोडम जातीची रोपं देणार आहोत. गंगा बोडम म्हणजे क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं आपल्याला ह्या जातीला आणि त्या जातीला लवकर फळं आणण्यासाठी मदत होत्या. मी स्वतः बेईशाहीर आहे, महाराष्ट्रात मी जे नियोजन देतोय त्यावरती बागा डेव्हलप होत असतात. तर अशा प्रकारची ही जी रोपं श्री अशोक बाळासाहेब धोपटे सर, आता सरांनी सकाळी बुकिंग केले आहे, आज गाडी लोडिंग, असं आपल्याला बारा तासामध्ये रोपं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच येतात. याच गाडीमध्ये आपण महोगणी आणि टिश्यूचं सागवान लोडिंग करणार आहोत, कारण बुकिंग हे सर्व ठिकाणी असल्यामुळं आपली शेतकऱ्यांची ऑर्डर आली की लगेच आपल्याला रोपं घरपोच दिली जातात. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. नारळ शेती जर म्हटलं तर क्षारपड खारपड दलदलयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक आहे, त्यामुळे शेतकरी बंधूंनी एकदा लावली की पन्नास वर्षापर्यंत आयुष्यमान असतं. आता प्रत्येक भागात नारळ शेतीची लागवड करताना शेतकरी बंधूंनी नारळ झाडाच्या बाजूला दोन दोन फुटावरती दोन दोन दाणे तुरीचे टाकायचे आहे, जेणेकरून सावलीमध्ये नारळ चांगला वाढतो. त्याचबरोबर तूर नसेल तर एरंड असतो, एरंड जरी आपण दोन दोन बियाणे लावले तर झाडाच्या सावलीमध्ये रोपाची ग्रीप चांगली मिळते आपल्याला. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ न चुकता पाहण्यासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर आपल्याला रोपावर खत पाण्याचं नियोजन येतं आहे, त्या पद्धतीने फॉलो करा. आता सरासरी एका झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ हे आपल्याला सुरुवातीला चालू होते. सरासरी आपल्याला नारळ पाणी जर म्हटलं तर सात ते आठ महिन्यामध्ये नारळ पाणी, नाही तोडलं तर अकरा महिन्यात खोबरं तयार होते. अशा प्रकारची बुटकी जात, क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड संकरित म्हणतो आपण. तर बुकिंगनंतर रोपं घरपोच, लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. न चुकता शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.